नमस्कार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. हिंगोली जिल्ह्यात 40,000 हेक्टरवर होणार हळदीची लागवड, 2.5 लाख रोपे तयार. पीक विम्यासाठी शेतकऱ्यांना वेठीस धरू नये, कृषीमंत्री कोकाटे. गडचिरोलीत माझा एवढा फिरलेला दुसरा मुख्यमंत्री कोणीच नाही, देवेंद्र फडणवीस Maharashtraच्या बॉर्डरवर. पाकिस्तानला भारतात दंगली घडवायच्या होत्या, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हल्ला. नाशिक जिल्ह्यात परवाने निलंबित, 24 परवाने कायमस्वरूपी रद्द. फळपीक विमा योजनेसाठी फार्मर ID अनिवार्य. जामनेरात सर्वाधिक पूर्व हंगामी कापूस लागवड, 38,000 हेक्टर एवढी लागवड. पुणे जिल्ह्यात बोगस बियाणे खते विक्री करणाऱ्यावर चाप लावणार, कृषी विभाग पुणे. पुरंदर तालुक्यात पावसामुळे पिकांचे 383 हेक्टरचे नुकसान. सर्व मानाच्या पालख्यांचे 1 जुलैपर्यंत जिल्ह्यात आगमन. यंदाची आषाढी एकादशी 6 जुलैला. पावसाळ्याला सुरुवात. पुणे जिल्ह्यात अजूनही 19 टँकर सुरू. सातारा जिल्ह्यामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर 4 कोटी 23 लाख रुपये जमा होणार. पुणे जिल्ह्यातील 26 धरणामध्ये 42% पाणीसाठा जमा. देशामध्ये बोगस DAPची समस्या वाढण्याची शक्यता. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.